लढाई न करता शत्रूला हरवण्याचे पाच सोपे मार्ग. मित्रांनो, जीवन जगत असताना आपल्या आजूबाजूला शत्रूंची काही कमी नसते, कारण बऱ्याच जणांना तुमचं चांगलं पाहवतच नाही. तुमची प्रगती पाहून अनेक लोकांच्या पोटात दुखतं आणि म्हणूनच ते तुमच्या विरोधात उभे राहतात आणि मग तुमच्या विरुद्ध कटकारस्थानं करू लागतात. यात पुन्हा शत्रू दोन प्रकारचे असतात. घरातच तुमच्यासोबत राहून तुमच्या विरुद्ध कटकारस्थान करणारे आणि बाहेरचे शत्रू जे कामाच्या निमित्ताने आपल्याशी जोडलेले असतात. घरातला शत्रू सर्वात वाईट असतो, कारण तो आपल्याला जवळून ओळखत असतो. आपलं दुःख, कमकुवतपणा आणि आपलं मन नक्की कशाने दुखावतं हे त्याला चांगलंच माहिती असतं. घरातला शत्रू आपल्यावर समोरून नाही तर पाठीमागून घाव करतो. त्यामुळे त्याचं वाईटपण आपल्याला जास्त दुखावतं, कारण तो आपला असल्याचा मुखवटा लावून इजा करीत असतो. बाहेरचा शत्रू देखील वाईटच असतो, कारण त्याचीही आपल्यावर वाईटच नजर असते. बाहेरचा शत्रू उघडपणे विरोध करीत असतो. त्याच्या शब्दांना आणि वागण्याला आपण सावधपणे हाताळू शकतो. बाहेरचा शत्रू त्रासदायक असतो, पण तो घरातल्यासारखा मनाला खोल जखमा देत नाही. शत्रूला हरवायचं म्हणजे भांडणच करायचं असं नाही, तर शहाणपणाने केलेली चाल कधीकधी तलवारीपेक्षाही भारी पडत असते. चला तर पाहूया लढाई न करता शत्रूला हरवण्याचे पाच सोपे मार्ग. एक, समोरच्याची कमकुवत बाजू ओळखणे. शत्रूला हरवायचं असेल तर भोळेपणा सोडून द्या आणि त्याची कमकुवत बाजू माहीत करून घ्या. तो कशामुळे चिडतो, कुठे त्याला पकडणं तुम्हाला शक्य आहे, तो कुठे चुकतो हे जाणून घ्या. त्याच्या कमजोरीचा वापर हवं तर लढण्यासाठी करू नका, पण स्वतःला वाचवण्यासाठी तर करूच शकता. काही लोकांना आपण शांत राहून सुद्धा हरवू शकतो. काही लोक फक्त दुर्लक्षाने हरतात, काही लोक सत्याने, तर काही लोक गप्प बसण्याने. आपण त्यांची कमकुवत जागा शोधायची आणि त्यानुसार आपला रस्ता ठरवायचा. तो वाईट वागतो म्हणून आपण पण तसंच वागायला गेलो तर त्याच्यात आणि आपल्यात काय फरक राहिला? त्याला गिल्ट आला पाहिजे की मी एवढा त्रास देऊन सुद्धा हा माणूस काहीच बोलत नाही. त्याला हे जाणून द्या की तो चुकतोय. त्याची कमजोर बाजू तुम्हाला एकदा का कळली की कधी कुठे काय बोलायचं आणि कुठे बोलायचं नाही हे आपल्याला समजतं. तो एक पाऊल उचलतो आणि आपण दोन पावलं उचलतो, पण योग्य मार्गाने. हे बुद्धीचं युद्ध आहे, शक्तीचं नाही, हे लक्षात घ्या. दोन, स्वतःला इतकं मजबूत बनवा की तो स्वतःच दोन पावलं मागे हटेल. मित्रांनो, आपल्याला त्रास द्यायला सुरुवात कधी होते माहिती आहे का? जेव्हा शत्रूला कळतं की समोरची व्यक्ती कमकुवत आहे. तुम्ही बघा बरं, समाजात बेधडक बोलणारे, पैशाचं वलय असलेले किंवा खुर्चीची पावर असलेल्या व्यक्तीच्या नादी कोणी लागतं का?
अशा व्यक्तीचं नाव ऐकूनही काही जण मागे हटतात. व्हा ना तुम्ही पण असेच दमदार, कशाला स्वतःला कमी समजता? आपण आतून मजबूत झालो की कुणालाही आपल्याला बोलायची, आपल्या वाकड्यात जाण्याची हिंमतच होत नाही. आपलं मन मजबूत असणं, जबरदस्त आत्मविश्वास असणं हे सर्वात मोठं अस्त्र आहे. शत्रू काय बोलेल, काय करेल याची चिंता सोडून द्या. आपली मानसिक शक्ती एवढी वाढवली पाहिजे की त्याचे हल्ले आपण माघारी परतून लावू शकतो. तुमच्यात एक गूढ शक्ती भरलेली आहे, तिला जागृत करा. आपण ठाम राहिलो, आपण आपली किंमत ओळखली की अर्धा खेळ तुम्ही जिंकलात. तुमचा आत्मविश्वास हा शत्रूचा पराभव करण्याची पहिली पायरी आहे. तो बघतो की हा घाबरत नाही, मग तो स्वतःच एक पाऊल मागे घेतो. मजबूत मनाला कोणीही जिंकू शकत नाही. समोरचा ओरडेल, बोलेल, त्रास देईल, पण तुम्ही मजबूत असाल तर जग आपोआप तुमच्यासमोर झुकतं. लढाई न करता जिंकण्याचा हा सर्वात महत्त्वाचा मार्ग आहे. तीन, कधीतरी योग्य वेळी योग्य लोकांची मदत घ्यावी लागते. प्रत्येक लढाई एकट्यानेच लढायची नसते. काही वेळा आपल्याला ओव्हर कॉन्फिडन्स धोकादायक ठरू शकतो. मग अशा वेळी योग्य व्यक्तीचा सल्ला किंवा मदत घेणं महत्त्वाचं ठरतं. शत्रूला वाटत असतं की आपण एकटे आहोत, याला कोण मदत करेल, याला आपण बरोबर घाबरवू शकतो. आणि अशा वेळी आपण जर एखाद्या योग्य ज्येष्ठ व्यक्तीची मदत घेतली, त्याचा सल्ला घेतला, तर मग निर्णय चुकला असं शक्यतो होत नाही. बुद्धिमान माणूस कधीच मदत मागायला लाजत नाही. यामुळे कोणतेही निर्णय जास्त चांगल्या प्रकारे घेतले जातात. मदत घेतल्याने डोक्यावर असलेला टेन्शनचा डोंगर काही अंशी का होईना हलका वाटू लागतो आणि शत्रूचं वजनही कमी होतं. आपल्या बाजूला योग्य लोक असले की समोरचा थोडासा घाबरतो, त्याला जाणवतं की आपण एकटे नाही. कधी एखाद्या मोठ्या व्यक्तीचं एक वाक्यही त्याला शांत बसवतं. सल्ला घेतल्याने आपली चूकही कमी होते. आपण गोंधळत नाहीत, घाबरत नाहीत. मदत घेणं म्हणजे कमकुवतपणा नाही तर शहाणपणा आहे. हा मार्गही लढाई न करता जिंकण्यासाठी खूपच प्रभावी आहे. फक्त मदत घेताना समोरची व्यक्ती अनुभवी आणि विश्वासू असणं गरजेचं आहे. चार, योग्य वेळी शांतपणे, नेहमी प्रामाणिक राहून आणि काही अंशी हसूनही सोडून द्यावे. प्रामाणिकपणा, शांत राहणे हे शत्रूला हरवण्याचे सर्वात मोठे मार्ग आहेत. कारण असत्य बोलणारा व्यक्ती सत्यावर कधीच जिंकू शकत नाही. आपण प्रामाणिकपणे वागलो की त्याला आपल्यामध्ये काहीही दोष दिसत नाही. त्याने कितीही प्रयत्न केले तरी तो आपल्याला खाली खेचू शकत नाही. सत्य बोलणारा माणूस स्थिर राहतो. याउलट खोटं बोलणारा नेहमी घाबरलेला असतो. आपला प्रामाणिकपणा त्याचा आत्मविश्वास कमी करू शकतो. त्याला जाणवलं पाहिजे की आपल्याला जिंकणं अवघड आहे.
समोरचा कितीही रागावला तरी जर आपण शांत राहिलो तर त्याला कळतच नाही की याच्यावर आपण बोलतोय त्याचा परिणाम का होत नाहीये. आपला शांत आणि हसरा चेहरा शत्रूला जास्त चिडवतो, कारण त्याला अपेक्षा असते आपण जास्तीत जास्त रागावलं पाहिजे, जे साध्य होत नाही. समोरचा बोलत राहतो पण आपली शांतता त्याला हरवते. त्याला वाटू द्या, हा माझ्यावर रागवत नाही म्हणजे मी याचं काहीच वाकडं करू शकत नाही. आपली प्रगती दाखवून प्रामाणिक राहून त्याचा अहंकार आपण मोडू शकतो. पाच. आपल्या यशाने त्यांना अस्वस्थ करणे. काही लोकांना बोलून हरवता येत नाही, पण आपल्या प्रगतीने ते आपोआप हरतात. आपण पुढे जातो आणि ते तिथेच उभे राहतात. त्यांना वाटतं आपण पडू, पण आपण उंच जात राहतो. आपलं यश त्यांना त्रास देतं, आपली मेहनत त्यांचा अहंकार मोडते. यश आवाज करत नाही, पण इतरांना बरोबर शांत करतं. प्रगती इतकी मोठी असावी की त्यांचं बोलणं लहान वाटावं. आपण बदलतो, वाढतो, सुधारतो आणि ते मागे पडतात. तो विचार करतो, मी याला कमी लेखलं, पण हा तर माझ्या पुढे गेला. असं झालं की त्यांची हार सुरू होते. जगात एकच गोष्ट बोलते, प्रगती. कुणालाही काही सांगण्याची गरजच पडत नाही. आपलं काम, आपली मेहनत, आपले परिणाम यामुळे त्यांची तोंडं आपोआप बंद होतात. जिथे आपण वर जातो तिथे शत्रू आपोआप हरतो. ही लढाई नाही, हा शांतपणे मिळालेला विजय आहे. मित्रांनो, शत्रूला हरवण्यासाठी नेहमी भांडणच करावं लागतं असं नाही. कधी शांतता मोठं उत्तर असतं, कधी आपली कामं आपली बाजू मजबूत करतं, कधी अंतर हे ढाल होतं, कधी समजूतदारपणा तलवारीपेक्षा धारदार असतो, कधी आपली मानसिक शक्ती कोणत्याही हल्ल्यावर भारी पडते. मात्र हे करताना आपण आपली पातळी खाली आणता कामा नये. शहाणपणा हा सर्वात मोठा विजय असतो. कुणी आपल्यावर रागावलं म्हणजे आपणही रागावलंच पाहिजे असं नाही. शत्रूच्या त्रास देण्यावर शहाणपण, शांतता, स्वाभिमान, प्रामाणिकपणा आणि आत्मविश्वास हीच खरी विजयाची पंचसूत्रे आहेत. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.